डोंबिवली येथील मानपाडा पोलीस ठाणे हद्दीतील सेव्हन स्टार ऑर्केस्ट्रा बारमध्ये मंगळवारी रात्री दारू पित असताना दोन ग्राहकांमध्ये शाब्दिक वादावादी झाली. या वादाचे रूपांतर गोळीबारात होऊन एक तरुण ग्राहक गोळीबारात गंभीर जखमी झालाय. विकास भंडारी असे गोळीबारात गंभीर जखमी तरुणाचे नाव आहे. त्याच्यावर डोंबिवलीतील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अजय सिंग असे गोळीबार करणाऱ्या इसमाचे नाव आहे. मानपाडा पोलिसांनी सेव्हन स्टार ऑर्केस्ट्रामध्ये मंगळवारी रात्री जखमी विकास भंडारी, आरोपी अजय सिंग आपल्या मित्रांसोबत स्वतंत्र मंचावर दारू पीत बसले होते. यावेळी सिंग आणि भंडारी मित्रांशी बोलत असताना त्यांची खुर्ची एकमेकांना घासली. खुर्ची मुद्दाम घासण्यात आली असा संशय व्यक्त करून भंडारी सिंग यांच्यात बाचाबाची झाली. दोघेही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. रागाच्या भरात अजय सिंग याने जवळील रिव्हॉल्वर काढून भंडारी यांच्या दिशेने गोळी झाडली. ती त्याच्या खांद्याला लागली. यावेळी बारमध्ये गोंधळ निर्माण झाला. भंडारीवर गोळीबार करणाऱ्या सिंग याच्यासह त्याच्या साथीदारांना डोंबिवली परिसरातून अटक केली. त्याच्यावर मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मानपाडा पोलीस ठाणे हद्दीतील वाढते बेकायदे बार आणि त्यामुळे वाढलेली गुन्हेगारी याचा विचार करून नवीन पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी या प्रकरणी कठोर निर्णय घेण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे.